तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
मित्र हो, अलीकडं देश पातळीवर फक्त राजीव गांधी आणि त्यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपाची मोठी चर्चा आहे. राहुल गांधी याच राहुल गांधी यांना पप्पू ठरवण्यासाठी भाजपानं काय काय नाही केलं हो, पण ते पप्पू नाही ठरले, उलटच झालं. राहुल गांधी तावून सुलाखून बावन्न कशी सोन्यासारखं आता चमकू लागले आहेत. देशाच्या लोकांच्या मतांची चोरी झालेली आहे हे त्यांनी बारकाईनं अभ्यास करून आणि पुराव्यासकट लोकांसमोर मांडलं. बघा, त्यांनी दोन वेळा निवडणूक आयोगावर मोठे बॉम्ब फोडले. आता निवडणूक आयोगावर बॉम्ब फोडले पण खुलासा मात्र भाजप देत राहिली. म्हणजे हे कसं काय हो? आरोप कोणावर, उत्तर देतंय कोण? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर म्हणाले बघा, राहुल गांधी म्हणजे सिरियल लायर. सिरियल लायर म्हणजे राहुल गांधी सतत खोटं बोलतात असं फडणवीस यांना सांगायचं आहे. कोण सांगतंय बघा, फडणवीस काय म्हणाले ते आधी बघा.
राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत, हे सिरियल लायर आहेत.
बघा, आता दुसऱ्याला खोटं कधी म्हणावं आणि कुणी म्हणावं, म्हणजे आपण खरे असलो तर किंवा आपण कधी खोटं बोलतच नसलो तर कदाचित दुसऱ्याला खोटेपणा दुसऱ्याला दाखवायला हरकतही नाही हो. अहो तुम्हाला आठवत असलं तर बघा, हेच देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते, कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीशी कधीही युती करणार नाही, आपद धर्म शाश्वत धर्म नाही नाही नाही, एक वेळ विवाहित राहील अविवाहित राहील पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही. आठवतंय ना? तरी सुद्धा बघा जरा हा व्हिडिओ तरी बघा, म्हणजे तुमच्या आठवणीला केवळ एक उजाळा म्हणून.
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेन पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही नाही.
हम्म काय झालं बरं पुढं? अखेर केली ना राष्ट्रवादीशी युती. मग आता मित्रांनो तुम्ही ठरवा, लायर कोण आणि फायर कोण. उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विवेक नाकाडे यांनी या अशा सगळ्या खोटेपणाची काही एक निवडक असे व्हिडिओ एकत्रित केले आणि ते व्हायरल केले. अहो त्यामुळे खूप मोठी चर्चा पुन्हा एकदा आपल्या राजकारणात होऊ लागली. तुम्हाला बघा ते आठवत असेल, फडणवीस म्हणाले होते आमचे सरकार आल्यावर अजित पवार चक्की pissing and pissing and pissing.
गेले का हो अजित पवार तुरुंगात? आता बघा यांचं सरकार आल्यावर कुठं आहेत बरं आता हे अजित पवार? एकदा बघा तर, बघून तर घ्या तुम्ही हे पिसिंग अँड पिसिंग.
तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
बघा कसं असतं खोटेपणाचं राजकारण. अहो आणखी काय म्हणाले होते बघा फडणवीस, आमचं सरकार आलं की म्हणे सिंचन घोटाळ्याची चौकशी होणार आणि यातल्या प्रत्येकावर कारवाई होणार होणार होणार. बघा तरी एकदा.
जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईल.
हम्म काय झालं हो पुढे या सिंचन घोटाळ्याचं? कारवाई झाली की क्लीन चिट दिली गेली? अहो ज्यांना चक्की पिसिंगला पाठवायचं ते आता कोणासोबत बसलेत आणि कोण त्यांच्यासोबत बसलाय बघा म्हणजे झालं. बरं ते एक झालं ते झालं. कष्टकरी शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा यांनी किती फसवाफसवी बनवा बनवी केली होती हो. अहो शेतकऱ्यांचं जीवन, त्यांच्या जीवनाला मोल नाही का, किंमत नाही का? गुलाल बुक्का उधळावा असं शेतकरी आपलं आयुष्य फेकून देत आहे तो. त्यांची लेकरं बाळं कुटुंब उघड्यावर पडत आहेत आणि हे मतासाठी हे लाचार होऊन कसं खोटं बोलत आहेत बघा.
सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
कोरा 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 झाला का हो उतारा कोरा? सरकार येत राहिली पण शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला यांच्या हात नाहीत आले पुढं, कुणाच्याही हात पुढे आलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी तेवढा दिलासा दिलेला होता बघा. शेतकरी आजही आक्रोश करतोय आणि राज्यकर्ते त्यांना खोटं बोलून खोट्या आशेवर ठेवतोय. बरं तेवढंच नाही, तिकडे लाडक्या बहिणींच्या आधारानं हे सत्तेत आली, सत्तेसाठी त्यांनी लाडक्या बहिणीचा आधार घेतला, त्या बहिणीनं सुद्धा कसं फसवलं बघा. तर
आपलं सरकार आलं की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत.
राहू द्या हो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचं तर सोडा सोडा, लाखो बहिणींची नावं सुद्धा वगळून टाकली ना सरकार आल्यावर. काय तर म्हणे त्या अपात्र आहेत. ठीक आहे, मग अपात्र आहेत तर मग आधी सरकारी पैशाची उधळपट्टी का बरे केली? सरकारा पैसा, सरकारचा पैसा म्हणजे जनतेच्या खिशातला पैसा, तुमच्या आमच्या कष्टाचा पैसा, घामाचा पैसा, हे उधळणारे कोण होतात? आता यांच्यात सरकारमध्ये बघा ते जे मंत्री छगन भुजबळ, त्यांच्याबद्दल सुद्धा हे फडणवीस एकदा म्हणाले होते भ्रष्टाचार केलाय म्हणून भुजबळ तुरुंगात गेले. मग आता तेच भुजबळ यांच्याच मंत्रिमंडळामध्ये कसे काय मिरवतात हो?
अहो, खोटेपणाचे एवढे पुरावे समोर आहेत आणि हेच फडणवीस म्हणतायत की राहुल गांधी म्हणजे सिरियल लायर, खोटं बोलणारे सतत. ते म्हणे नेहमी खोटं बोलतात हे राहुल गांधी. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, खऱ्या अर्थानं सिरियल लायर कोण? कोण आहे एक नंबरचा लबाड खोटारडा? जरूर सांगा मित्रांनो, तुमच्या मतांना खूप महत्व आहे. आणि हो, जाता जाता एक अपेक्षा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.